सगळेजण बसलेत जानी जानी मराठी भाषेसाठी पक्षभेद विसरून एक मराठी माणसाची वज्रमुठ दाखवली त्या सगळ्यांना धन्यवाद देतोय दीपक पवार पण त्याच्यात आहेत सगळेच आहेत मुंडगेकर साहेब आहेत सुप्रिया ताई आहेत सगळेच आहेत कोणाकोणीची न्यावरचं महादेवराव बसले महादेवराव आपल्याला सुद्धा बऱ्याच वर्षांनी पाहिले काय वेळेला काय जानकर बी अनजान होते असं होतं पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतने दूर केला आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा एक नाहीये एकत्र आहेत एकत्र राहण्यासाठी कल्पना आहे आज मला कल्पना आहे की अनेक बुवा महाराज हे बिझी आहेत कोण लिंब कापतय कोण टाचण्या मारतय कोण गावी जाऊन अंगारे दुपारे करत असेल रेडे कापत असतील त्या सगळ्यांना सांगतो या सगळ्या भोंदूपणाविरुद्ध माझ्या आजोबांनी लढा दिला होता आणि त्यांचे आम्ही वारसदार म्हणून तुमच्यासोबत उभे ठाकलेलो आहोत <laughs> नाही हे सगळं आपणच करून ठेवलेलं आहे भाषेवरनं जेव्हा एखादा विषय निघतो तेव्हा तो केवळ वरवरचा धरून चालणार नाही मधल्या काळामध्ये अगदी दोघांनी म्हणजे मी काय राजनय काय आपण सगळ्यांनी या नद्रष्टांचा अनुभव घेतलेला आहे वापरायचं आणि फेकून द्यायचं आता आम्ही दोघं मिळून तुम्हाला फेकून देणार आहोत आजपर्यंत वापर करून घेतला अरे डोक्यावरती जर हो था था। का शिवसेना प्रमुख नसते तर तुम्हाला ओळखत कोण होतं या महाराष्ट्रामध्ये कोणत्या भाषेत बोलत होतात अगदी राज तू सगळ्यांची शाळा काढली मला एका प्रश्नाचं उत्तर पाहिजे मोदींची शाळा कोणती सगळ्यात उच्च शिक्षित आहेत पण हे जे काय यांची मध्यंतर मी बोललो ना भाजप ही अफवांची फॅक्टरी आहे मधल्या काळात त्यांनी सुरू केलं होतं उद्धव ठाकरेने हिंदुत्व सोडलं हिंदुत्व ही कोणत्याही भाषेची मक्तदारी नाही आम्ही अस्सल मराठी बोलणारे तुमच्याही पेक्षा जास्त कडवट कट्ट देशाभिमानी हिंदू आहोत